बाळूमामाच्या नावानं चांग भलं. वालीवरचं बेडशीट काढलं. दिवाळीला आलाम काका म्हणतात, उठा उठा दिवाळी आली. वालीला म्हणलं, उठा बाई, आता मार्केटला जायची वेळ आली. मी इकडं वालीच्या शेंगा भरायला चालू केल्या. वालीच्या शेंगा संध्याकाळी पण निवडायला लागतात आणि माल भरताना पण निवडायला लागतात. एखाद्या अर्गी किडकी शेंग गावती. गोणीचं दोन्ही कोपरं कट्टोकट एकदम दाबून भरलं का नाही, गोणीमध्ये पिचकत नाही. नाही तर दाबून नाही भरलं का नाही, गोणीमध्ये पिचाकती, कंबर पिचाकल्यावानी. आमच्यासाठी ना एक आनंदाची गोष्ट आहे. आमच्या बागेत ना एक आंबा होता, त्याला मोहरच येत नव्हता आणि अचानक आईचं लक्ष गेलं, त्याला मोहर आला होता. आता थोड्या वेळाने जातो, बघतो मी पण. म्हणली वाल भरायचं राहू दे बाजूला, आपलं तिकडं किचनमध्ये चहा ठेवलाय, गार होऊन जातोय. मग मी इकडे चहा चपातीचा बुकणा पाडायला चालू केलं. गोणीत वाल भरून झाल्यानंतर गोण्या शिवायला चालू केल्या. पप्पा म्हणले, वर्षाच्या शेवटी तुला पेमेंट करणार आहे. पप्पांना म्हणलं, किती करणार आहे? पप्पा म्हणले, 150 रुपये दे का. म्हणलं, नका देऊ. मोठं पोतं भरून एवढी वाल शिल्लक राहिली होती. मग ह्या बारक्या बाचक्यात भरायला चालू केलं. म्हणलं, असं बी तुझं भाडं कमीच घेते, कारण का तू हाफ तिकीट आहे. मालिक मुझसे ऐसी बात नाही करणे की. काय करणार तू? नाही काय करणार, मग कशाला मोठ्या बाता करतो? निवांत झाल्यानंतर म्हणलं, आंब्याला मोहर कुठं लागलाय? तर पार आंब्याच्या टोकाला मोहर लागला होता.
या आंब्याला आहे ना जवळजवळ 10-15 वर्ष झालं असतं, त्याच्यापेक्षा जास्त झाले असते. घरचे म्हणायचे तोडून टाकू, आम्ही म्हणायचो नको, येईन तवाई. आलं का नाही, पेरलेलं कवा ना कवा उगावतं, त्याच्यामुळं लय लोड नाही यायचा.
मी न पप्पा निघालो होतो वावरात. वालीच्या सऱ्या राहिल्या होत्या चार तोडायच्या. दुकानात थांबलो होतो, आजच्याला यायची होती उसाला तोड. पप्पा म्हणलं, आत्ताच आपल्याकडे नारळ घेऊन ठेवू. वावरात आल्या आल्या पहिले कमरला पिशवी बांधली. ज्या कमरला करगोट्याने पिशवी बांधायचो का नाही, तो करगोटा तुटून गेला. म्हणलं, बरं झालं नाही कमरचं हाडूक मोडलं कुठं. पप्पानी पण इकडं वाल तोडायला चालू केली आणि मी पण इकडं वाल तोडायला चालू केली. आजच्याला उसाला तोड येणार होती, त्याच्यामुळे घरी कवा जायला लागन ते सांगता येत नाही. त्याच्यामुळे नुसतं पटापट हात चालवत होतो. काही ठिकाणी शेंगा एवढ्या उंच लागल्या होत्या का नाही, तिथं हातच नव्हता पुरत. असं वाटायचं घरी जाऊन शिडी घेऊन यावं काय तोडायला. पप्पा म्हणले, जेव्हा त्या शेंगांमध्ये बिया होईन का नाही, वजाने आपोआप खाली झुकत्यान, तेव्हा मग आपण पटापट शेंगा तोडायच्या. नाही तेव्हा आरपार सरी लावली तेव्हा एक बादली भरत नाही. आजच्याला अर्ध्या सरीला बादली भरली. म्हणलं, बाळूमामाच पावले. पप्पांनी लगेच इकडं बादल्या वाटल्या. पप्पांना काही मदतीची गरज नसते, पप्पा वन मॅन शो. मी निघालो होतो काकाकडं. आम्हाला शेंगा तोडायचं पडल्यात आणि पप्पाला काका घेऊन गेल्यात आमच्या शेंगा कसं आहे बघाय. त्यांच्या शेंगा एक नंबर होते बरं का, जरा लांबलचकट. वरल्या सरीमध्ये मला एक बादली गावली आणि खाल्ल्या सरीमध्ये मला अर्धी बादली शेंगा गावल्या. अर्धी बादली पण शेंगा नाही गावल्या. घराजवळच्या उसाला तोडी आली होती. मी म्हणलंच होतं, कवा पण उसाला तोडी आली का नाही, कवा पण आम्हाला वावरातून निघावं लागेल. गोण शिवून झाल्यानंतर पप्पांच्या डोक्यावरती वजं दिलं. पप्पांना म्हणलं, चला उप्पा उय्या जय बजरंगा. त्याच्यानंतर निघालो मी न पप्पा वालीच्या गोण्या घेऊन घरी. घरी आल्यानंतर हातपाय तोंड धुतलं आणि जेवायला बसलो होतो. जेवायला केलं होतं बटाट्याचं कालवण आणि त्याच्यात बटाटा. मग इकडे बटाट्याच्या कालवणाचा बुकना पाडायला चालू केलं. तर सकाळी चहा चपाती खाल्ली होती आणि त्याच्यात वावरात डबा पण नव्हता नेला. मरणाचा कटाळा आला होता, पण एक वालीची सरी तोडायची राहिली होती. उसाला टोळी आली म्हणून उसाची टोळी एकदा बसवली की परत वाल तोडायला जायचे.
बाकीची लोक तर पलीकडे दिसतात बसलेली, त्या पलीकडच्या टोळीत.
आली फायनली उसाला तोड आली. त्याच्यासाठीच घरी आलतो आम्ही. आम्हाला एकतर ऊस काढायला रस्ता नाही, त्याच्यामुळे दुसऱ्याच्या वावरातून न्यायचंय. केवळ अख्खं तोडून आलो असतो आपण, आता परत वाल तोडायला जायचे. एक सरी तोडायची राहिली. आत्तापर्यंत वाल तोडून परत माघारी आलो असतो, आता परत वाल तोडायला जायचे. लय अवघड आहे.
पप्पा इकडे जेवायला बसले होते. पप्पा म्हणले तेवढा उसाला येडा मारून ये.
पप्पाचं मला तर काहीच कळना. आता म्हणले वावरात जायचे, आता म्हणले वावरात जा, टोळी आली का बघ, कोण दुसरा मालक आलाय. ज्या मालकाची टोळी ऊस तोडत होती ना, त्याचं अजून 2 एकर ऊस तोडायचा राहिलाय. हिथून टोळी तिकडं न्यायची वाटतं त्याला. पहिला ह्यो बांगला नव्हता ना, पहिला हिथूनच ऊस न्यायचो आम्ही, पण आता बांगला झाल्यामुळे ना रस्ताच नाही राहिला. आता ते दुसऱ्याच्या वावरातून न्यायला लागते. आता काय होतंय काय माहिती. आमच्याकडे तोडाय आलाय ना तुम्ही आता? हा. त्यांचं झालं वय? आले तोडाय आपल्याकडे आता.
टोळीतल्या माणसांनी फोन केला, दक्षिणा आणली का? म्हणलं पप्पानी का आवाज दिली. मग त्याने लगेच मालकाला फोन लावला, म्हणलं दिली या. इकडं या बाळाला म्हणलं जेवण झालं का? बाळ माझ्याकडं काय बघानाच. बाळाला वाटलं मी काय किडनॅपर आहे का? आणि इकडं ह्या बाळाला म्हणलं तू पण ऊस तोडतो काय? म्हणलं मग आता ह्या आजोबा कोण बघून असं वाटतं यांचं ऊस तोडायचं वय नाही, पण पोटासाठी कुठं ना कुठं काम करावंच लागतंय त्यांना. एकदाची वावरात टोळी शिरली म्हणजे टेन्शन नाही. आता मी पप्पा वाल तोडायला मोकळं झालं वावरात. पोटाला भूक लागली म्हणून हे बारकं बाळ एकटंच जेवत होतं ना. आपल्या इकडं पोरांना आई जेवाय घालते तर नरड्याखाली घास जात नाही. मी उसाला येडा देऊन येस्तोवर इकडं पप्पांचं जेवण झालं. म्हणलं बरं झालं, वावरात तरी डबा न्यायचा होता आणि घरी तरी जेवायचा होता. परत मी आणि पप्पा निघालो वालाची एक सरी राहिलेली तोडायला. वावरात आल्यावर परत कमराला पिशवी बांधली. पप्पाला म्हणलं थोडं उशिरा गेलो असतो तर एक सरी पण तोडून झाली असती. पप्पा म्हणले वालीपेक्षा तोड महत्वाची होती.
अण्णा, तुम्ही मधल्या पाईपापर्यंत तोडा त्या आणि मी इकडून येतो तोडत.
पप्पांच्या कानावर घातलेलं बरं आहे, नाही तर पप्पा म्हणते तुझ्या मनाजोगताच कारभार चाललाय वावरात. पप्पांनी म्हणल्यानुसार खाल्ल्या सरीतून शेंगा तोडायला चालू केल्या आणि मी इकडं वरल्या सरीतून शेंगा तोडायला चालू केल्या. मी इकडं वालाच्या शेंगा तोडायला चालू केले. पप्पा म्हणले तुला टोळीपाशी थांबवायचं होतं आणि मी वाल तोडणार होतो. पप्पाला म्हणलं काय टोळीवाले काय आपलं वावर उचलून नेणार आहे काय? दोघांना मिळून शेंगा लवकर तोडायचं व्हायचं नाही काय? एकदाची वाल तोडून झाली, पण पप्पाला काय गावलं काय माहीत माझ्या सरीत.
शेंगा राहिल्यात बरं का, पप्पांना दिसले.
बघ बघ बघ, ये पटक्याव.
कुठे?
हे काय आहे?
एवढ्या तेवढ्या माझ्याकडून राहणारच अण्णा.
हा राहणारच, आणि तू मला यायला लावतो ना आंधळ्या माणसाला.
दोन बादल्या निघल्या, दोन बादल्यासाठी यावं लागलं माघारी या कसरीला. लय कटाळा आलाय आज मला, लय पाय दुखत्यात.
अरे काय.
भोकाचीच आणली.
बादल्या एका गुप्त ठिकाणी ठेवल्या वाडाच्या झाडाखाली, जसं पांडवांनी आपट्याच्या झाडामध्ये आपलं शस्त्र लपवलं होतं. त्या दिवशी पिशवीची गाठ नव्हती सुटत म्हणून थोडा हिसका दिला, डायरेक्ट करगुता तुटून आला. त्याच्यानंतर मी आणि पप्पा निघालो घरी. चार सऱ्यांनी चार वाजवल्या.
पाल्यांमध्ये शेंगा राहिल्यामुळे ना आपल्याला.
घरी आल्यावरती निवांत झोपलो. आजच्याला असलं अंग दुखत होतं का नाही, लय दगदग झाली. आई मार्केटवरून आल्यानंतर पैसे मोजत होती. एकेकाळी गुणीचं 1000-1500 रुपये यायचं, आता 500 रुपयाची पण नोट येत नाही. 200 आणि 300 रुपये येतात फक्त 20 रुपये बाजार झाल्यामुळं. आईने मस्तपैकी चहा ठेवला होता, चहा पेलो. चहा पेलं का नाही दिवसभराची सगळी थकानच निघून जाते. मगाशी आलेला आळस पण निघून गेला. त्याच्यानंतर मी नाही इकडं जेवायला बसलो होतो. त्याच्यानंतर जेवायला बसलो होतो. जेवायला केली होती मेथीची भाजी आणि भाकर. मग इकडं मेथीची भाजी आणि भाकरीचा बुकना पाडायला चालू केलं. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.